सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते मराठी वर्षामधील नववा महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवार हा सुवासीन महिलांसाठी विशेष असतो या दिवशी वैभवलक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबाला समाधान शांती ऐश्वर मिळावे अशी प्रार्थना केली जाते मार्गशीर्ष गुरुवार व्रत कथा मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्रीमहालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं परंतु जर कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष मासी व्रत करण्यात जमले नाही तर संपूर्ण श्रद्धेपूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरू करावे व व्रताची सांगता मात्र मार्गशीर्ष मासाच्या शेवटच्या गुरुवारीच करावे व्रता त्याचे उद्यापन करायच्या दिवशी सात सुवासनी किंवा सात कुमारिकांना घरी बोलावून त्यांच्यात महालक्ष्मी स्वरूप जाणून त्यांना हळदी कुंकू लावावे मनोभावे नमस्कार करावा नंतर पूजा आरती करून प्रसाद म्हणून फळ व महालक्ष्मी व्रतकथा पोथीची एक प्रत ही प्रत्येकाला द्यावी पुरुष हे व्रत करत असतील तर त्यांनी स्त्री किंवा कुमारिकांच्या हातावर हळदी हा कुंकू वाहवे आणि त्यांना महालक्ष्मी स्वरूप जाणून मनोभावे नमस्कार करावा शक्य असल्यास ब्राह्मणाला शिधा वस्त्र आणि दक्षिणा देऊन त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यावा सायंकाळी गायीची पूजा करून गोग्रास द्यावा व्रत करणाऱ्या जातकाने मनाने आनंदी व शरीराने शुद्ध असणे आवश्यक आहे गुरुवारी व्रत करताना चित्त शांत व आनंदी वृत्ती असावी सर्वांशी प्रेमाने वागावे तसेच प्रसन्न राहावे काही कारणामुळे गुरुवारी पूजा आरती कहाणी करणे शक्य नसेल तर दुसऱ्याकडून करवून घ्यावी उपवास मात्र स्वतः करावा व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास करावा व संध्याकाळी पूजा आरती कहाणी झाल्यावर श्री महालक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवावी नंतर कुटुंबियांसमवेत मिष्टान्न भोजन करावे व्रतामध्ये फळे दूध वगैरे घ्यावे निराहार राहू नये आता महालक्ष्मी व्रताची मी तुम्हाला कथा सांगणार आहे त्याचसोबत आपण आरती देखील म्हणणार आहोत त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी मह लिहायला विसरू नका जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल तसेच शेजारील नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ बनवेल तर तो व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर दिसेल श्री महालक्ष्मी लक्ष्मी देवीची कथा गुरुवारची कहाणी श्री गणेशाय मह श्री महालक्ष्मी देवेन मह सुजन देवी कहानी। ही ही एक हो एका श्री देवी महालक्ष्मीची कहाणी ही कहाणी आहे द्वारपार युगातील सौराष्ट्र देशातील त्या सौराष्ट्र देशात एक भद नावाचा राजा राज्य करत होता तो राजा पराक्रमी प्रजादक्ष आणि धार्मिक होता त्या राजाच्या राणीचं नाव होतं चंद्रिका ती अत्यंत सुंदर रूपवान होती तिला आपल्या श्रीमंतीचा आणि रूपाचा मोठा गर्व होता मागील जन्मात ती एका वैशाची पत्नी होती तिची तिच्या नवऱ्याशी नेहमी भांडण होत असे एकदा असेच झाले ती त्या भांडणास कंटाळली आणि रागारागाने घर घरं सोडून बाहेर पडली ती राणावनात फिरत असताना तिला काही सुवासने एक पूजा करत असताना दिसले तिने पुढे जाऊन त्यांच्याकडे त्या पूजेची चौक चौकशी केली तेव्हा त्यांनी तिला सांगितले की हे धनदात्री श्री महालक्ष्मी पूजेचे व्रत आहे तिने त्यांच्याकडून व्रताची संपूर्ण माहिती घेतली पुढे ती मोठ्या भक्तिभावाने ते व्रत करू लागली त्या तिच्या व्रताचरणाने देवी महालक्ष्मी तिच्यावर प्रसन्न झाली तिचे दारिद्र्य दूर झाले कालांतराने ती वैश्यश्री मरण पावली तीच पुढे राजघराण्यात जन्म पावली तिचा बधेश्रबा राजाशी विवाह झाला ती राणी झाली त्या दोघांना सात पुत्र आणि एक सुंदरशी कन्या देखील झाली त्या कन्याचे नाव होते श्यामबाला एकदा काय झाले देवीच्या मनात आले की आपण सूरजचंद्रिका राणी जाऊन भेटावे तिला आपली ओळख पडते का ते पाहावे मग देवीनं काय केले एका म्हतारीचं रूप घेतलं फाटकं लुगडं नेसली माथी मळवट भरला हाती एक काठी घेतली मतारी काठी टेकत टेकत राणीला भेटायला थेट तिच्या राजवाड्यातच आली मतारीने आवाज दिला आहे का कोणी मला कोणी घास देईल का मतारीचे ते बोलणे ऐकून एक दासी धावत पुढे आली तिने मोठ्या विनयाने त्या मतारीस विचारले अहो आजीबाई कोण तुम्ही इथं कशाला आणि कोणाकडे आलात तुमचं काय काम आहे तुम्ही कुठून आलात तुमचे नाव काय त्यावर मधून मधून खोकत खोकत मतारी त्या दासीला म्हणाले अगं माझं नाव कमला मी द्वारकेहून आले आहे तुझ्या सुरज चंद्रिका राणीस भेटायला कुठे आहे ती राणी तेव्हा ती दासी हलक्याच आवाजात म्हणाली आजी राणीसाहेब आता त्यांच्या महलात आहेत मैत्रिणींशी गप्पा गोष्टी करत आहेत त्यांनी जर तुला इथे या अशा अवतारात पाहिले तर त्या रागवतील तुला उनं धुनं बोलतील आपल्या मैत्रिणींच्या समोर तुझा अपमान करतील त्यापेक्षा तू असं कर आपली एका आडोशाला बस त्यांच्या मैत्रिणी केल्या की मी तू आल्याची वार्ता साहेबांना देते दासीचे ते बोलणे ऐकून राग आला ती रागा रागाने म्हणू लागली अग ही तुझी राणी आता धनसंपत्तीने रूपाने गर्विष्ट झाली आहे ती आज राणी झाली आहे खरी पण मागच्या जन्मी ती एक दरिद्रीच वैश्यश्री होती त्या जन्मात तिने माझे श्रीलक्ष्मी व्रत केले म्हणून तिला या जन्मी हे राजवैभव प्राप्त झाले आहे पण ती मात्र आता गर्विष्ठ उन्मत झाली आहे तिला याचा परिणाम भोगावा लागेल तेव्हाच तिचे डोळे उघडतील जाते मी असे म्हणून ती म्हथारी तावा तावाने निघाली तेव्हा दासी घाबरली तिने मतारीचे पाय धरले तिला पाणी दिले आणि तिची क्षमा मागितली हात जोडून दासी म्हणाली आजी ते व्रत तू मला सांग मी ते व्रत श्रद्धेने भक्तिभावाने अवश्य करेन मी उतणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही माझ्यावर दया कर आणि मला ते तुझे व्रत सांग मतारीला त्या दासीची दया आली मतारीने तिला त्या लक्ष्मी व्रताची सारी माहिती दिली मतारी काठी टेकत टेकत परत निघाली तोच भद्र राजाची मुलगी श्यामबाला ही तिथे धावत आली तिने दासी व मतारीचा संवाद ऐकला होता ती मतारीचे पाय धरून तिला आपला परिचय दिला मोठ्या विनयाने म्हणाली आजी रागवू नकोस माझी आई चुकली मी तिच्या वतीने क्षमा मागते आईने जरी तुझ्या व्रताकडे पाठ फिरवली असेल तरी मी तसं करणार नाही मी घेतला वसा टाकणार नाही व्रत मोडणार नाही तू मला तुझ्या व्रताची माहिती दे राजकन्या श्यामबाला बाला ते बोलणे ऐकून तिची दया आली तिने तिला त्या मार्गशीर्ष महिन्यातील लक्ष्मी व्रताची संपूर्ण माहिती दिली आणि मतारी आता परतणार तोच तिथे राणी सूरज चंद्रिका ही आली तिने त्या फाटकं तुटकं नेसलेल्या मतारीला आपल्या महालाशी पाहिलं ती एकदम तिच्यावर रागावून तिला विचारू लागली कोण गं तू थेरडे इथं कशाला आलीस जा इथून नाही तर मी तुला धक्के मारून माझ्या घरातून हकलून देईन हे शब्द ऐकून म्हातारी संतापले तिने रागाने आपले डोळे घराघरा फिरवले ती तोंडातल्या तोंडात काहीतरी पुटपुटली आणि संतापाने निघून गेली हो त्या म्हातारी रुपी देवी महालक्ष्मीने जे व्रत सांगितले ते व्रत मोठ्या भक्तिभावाने आणि श्रद्धेने केल्यामुळे ती दासी पुढे खरोखरच सुखी झाली राजकन्या श्यामबाला हिने ही त्या व्रताचे श्रद्धेने आचरण केले योग्य वेळी देवी महालक्ष्मीच्या कृपेने सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर याच्याशी तिचा विवाह झाला ती मोठ्या राजवैभवामध्ये दे सुखाने देखील राहू लागली इकडे मालवी लक्ष्मी ही त्या बदेश्रवाच्या राजवाड्यातून अपमानित होऊन निघून गेल्याने पुढे ती लवकरच शत्रूंनी त्यांच्या राज्यावर चाल केली त्यांचे राज्य बळकावले राजा राणीस आपल्याच राज्यातून परागंदा व्हावे लागले झालेल्या गोष्टीचा राजा भद्रश्रवास खूप वाईट वाटले राणी सुयचंद्रिकेसही आपल्या केलेल्या कृतीचा आता पस्तावा होऊ लागला एकेकाळच्या एक राजवैभवात असलेल्या राजा राणीस आता वनवासात भुकेल्या पोटी फिरण्याचे दिवस आले असाच काही काळ गेला एक दिवस राजा भद्रश्रवाच्या मनात आपल्या लेकीस भेटण्याची तीव्र इच्छा झाली तो एकटाच पायी चालत चालत तिच्या नगरीत आला दमला राजा नदीकाठी आगमनाची वार्ता राजवाड्यात दिली मालाधर जावयाने त्वरित सासऱ्या सन्मानाने आणण्यासाठी रथ पाठवला राजाचे स्वागत करून त्यास वस्त्र अलंकार भूषणे दिले मोठ्या आदराने प्रेमाने ठेवून घेत त्याचा उचित आदर सन्मान केला काही दिवस आपल्या लेकीच्या पाहून राजा परत निघाला तेव्हा मालाधाराने त्यास ते हंडा भरून धन दिले पित्यास भरल्या गळ्याने निरोप दिला बदश्रवा राजास तो तसा हंडा घेऊन आलेला पाहून राणी सुरज चंद्रिकाईला मोठा आनंद झाला तिने घाई त्या हंड्यावरचे झाकण दूर केले आणि आत पाहिले तर काय आत धन नव्हते तर त्या धनाचे झालेले कोळसे होते ते पाहून राजास मोठे आश्चर्य वाटले राणी सूरज चंद्रिकेची मात्र खात्री झाली की त्या देवीची अजूनही आपल्यावर झालेल्या अवकृपेची तिच्या शापाचीच ही परिणिती आहे पण काय करणार राणी सूरजचंद्रिका आपल्या फुटक्या नशिबावरच हात मारून घेण्याशिवाय उपाय उरला नव्हता राजा भदश्रवा आणि राणी सूरज चंद्रिका यांच्या मागचे दारिद्र्य काहीच सरत नव्हते एक दिवस आईच्या मनात लेकीच भेटण्याची इच्छा झाली तिच्याही आगमनाची वार्ता ही, आग ही अशीच एका दासीकडून मिळतात लेख आणि जावयांनी तिला मोठ्या आदराने सन्मानाने महालामध्ये आणले ती जेव्हा लेकीकडे आली तेव्हा श्री महालक्ष्मी व्रताच्या चरणाच्या प्रभावाने सुख सौख्यात असलेल्या आपल्या लेखी पाहून तिला मोठा आनंद झाला समाधान झाले लेकीने आईस नाव माखू घातले तिला नूतन वस्त्र अलंकार दिले भोजन दिले दुपारची वेळ झाली श्यामबाल्याने देवी महालक्ष्मीची पूजा आरती नैवेद्य केला आणि तिने आईस भोजनास बोलवले पण त्यावेळी राणी सुरज चंद्रिका म्हणाले श्यामबाले तू माझे डोळे उघडलेस आज तुझ्या श्री महालक्ष्मी व्रताचा हा पहिला गुरुवार आहे मी तुझी पूजा पाहिली आरती ऐकली आता आज मी ही उपवास करणार आणि माझा सुटलेला मोडलेला लक्ष्मी व्रताचा पुन्हा जोडणार ते शब्द ऐकून तर फार मोठा आनंद झाला महिनाभर तिथेच राणीने ही देवी लक्ष्मीची क्षमा मागून तो लक्ष्मी पूर्ण केला आणि एक दिवस सर्वांचा निरोप घेऊन राणी सूरज चंद्रिका आपल्या घराकडे परत येण्यास निघाली तेव्हा लेख आईस पोहोचवायला तिच्या सोबत माहेरी आली चार दिवस माहेरी राहून सासरी परत आलेल्या श्यामबालेस जेव्हा तिच्या पतीने तू माहेरून काय आणले असे विचारले तेव्हा तिने सोबत आणलेला मिठाचा हंडा दाखवला त्यावर मला तिला म्हणाला अगं वेडे मीठ कशाला आणले इथे आपल्या राज्यात ही उप मीठ आहेच की त्यावर हो ना पण हे माझ्या माहेरचं मीठ आहे मीठ हे जीवनाचं अमृत आहे त्याने अन्नाला एक सुंदरही गोडी येते मीठ सेवकाला धन्याची इमान राखायला शिकवते असं श्यामबाला म्हणाले मालाधराने तिच्या बोलण्यातील अगदी खोच ओळखली आता मालाधर ही त्या मिठाचा विचार करू लागला आणि असा विचार करत असताना एकाएकी मालाधर कसल्याशा निश्चयाने उठला त्याने तातडीने भदैश्रवा आपल्याकडे बोलावून घेतले एकांतात त्याच्याशी कसलीशी त्याने बोलणी केली आणि सैनिकांच्या हातावर मीठ देऊन त्यांना प्राणपणाने लढण्याचे आदेश दिले मालाधराने ज्या शत्रूंनी बधश्रवाचे राज्य बळकावले होते त्याच्यावर तीव्र हल्ला केला प्रचंड युद्ध केले सैनिकांनी मिठाचे इमान राखत पराक्रमाची शर्त केली बधश्रवाचे राज्य सोडवून ते परत मिळवले मालाधर आणि श्यामबाला यांना ही वार्ता मिळताच त्यांनाही मोठा आनंद झाला मालाधराने ते बधश्रवास परत दिले त्या दिवशी भदष्टवास त्याचे गेलेले राज्य परत मिळाले तो मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार होता राणी सुरज चंद्रिकेने पुनच्च सुरू केलेल्या लक्ष्मी व्रताचा तो शेवटचा गुरुवार होता त्या गुरुवारीस भदष्टवास त्याचे गेलेले राज्य परत मिळाले इतकेच नाही तर देवीच्या वरत कृपेने राजाचे दूरदेशी गेलेले साती पुत्रही नेमके त्याच दिवशी घरी परत आले सर्वांनाच मोठा आनंद झाला सर्वांनी तो सुखाचा दिवस परत दाखवणाऱ्या देवी महालक्ष्मीचे आभार देखील मानले तिच्या नावाचा जय जयकार केला जो कोणी भक्तभाविक हे व्रत निष्ठेने भक्तिभावाने आचरतात त्यांच्यावर देवी महालक्ष्मी आपल्या कृपेचा वर्षाव करते ही साठा उत्तराची कहाणी सर्वांनी मोठ्या भक्तिभावाने वाचावी ऐकावी म्हणजे त्यांच्या घरात सदैव श्री आता आपण महालक्ष्मीची जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसी व्यापक रूपे तू स्थूल लक्ष्मी जय देवी जय दे। करवीर पुरवासिनी सुवर्मुनी माता पुरहर वरदायिनी मुरहर प्रियंकांता कमला करे जठरी जन्मविलाधाता सहस्र वदनी भूधरणे पुरे गुणगाता जय देव विजयदेव मातुलिंग गदा खेटकर रविकिरणी झळके हाटक वाटी मनी करसना सुरंग बसना मृगनयिनी शशिधर वदना राजस मदनाची जननी जय देवी जे देव जय महालक्ष्मी रूपे तू स्थूल लक्ष्मी जय चका गौरी साङ्ख्यामन्ती प्रकृति निर्गुण निर्धारि गायत्री निज धर्मचारी जय देव जय देवी जय महालक्ष्मी वसि व्यापक रूपे स्थूल जय देव जय देव अमृत भरिते सरिते वारी मारी दुर्घट सुरा भव दुस्तूर तारी। वारी माया पटल प्रणमत परिवारी हे रूप चिद्रूप तद्रूप दावी निर्धारी जय देवी जय देवि जयमालक्ष्मि व्यापक रूपे तू स्थूल लक्ष्मी जय देवी जय देवि चतुराणने कुच्छित कर्माच्या ओळी लिहिल्या असतील माझे निज थाळी पुसवनी चरणातळी पद सु मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वसी व्यापक रूपे तू स्थूल लक्ष्मी जय देवी जय देवी तुम्हाला जर महालक्ष्मीची कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमहा जरूर लिहा धन्यवाद